लोकसभेची निवडणूक गावकी भावकीची नाही तर देशाची आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेताना खासदार माने हे दिल्लीत दिसले पाहिजेत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी उमेदवार माने म्हणजेच मोदी असल्याचे समजून कामाला लागावे. त्यांना ichalkaranjiतून सव्वा लाखाचे मताधिक्य द्यावे, असे आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केले. hatkanagaleत शिवसेनेतर्फे खासदार dhairyasheel mane यांना उमेदवारी जाहीर झाली. ichalkaranjiत भाजप कार्यालयाला त्यांनी भेट दिली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना हाळवणकर बोलत होते. तत्पूर्वी माने यांचे शिवतीर्थ येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यापुढे भाजप कार्यालयात दरमहा संवाद बैठक घेण्यात येईल, अशी ग्वाही देऊन खासदार माने म्हणाले, मोदी सरकार हे जनतेच्या हिताचे निर्णय घेणारे असल्याने राज्यातील तेरा खासदार मोदी यांच्यासोबत आलो आहोत. आता महाराष्ट्रातून पंचेचाळीस व देशात चारशेच्या पुढे घेऊन जाण्यासाठी मिळून काम करूया. भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी प्रास्ताविक केले. यावेळी अशोक स्वामी, अजित जाधव, रवींद्र माने, अनिल डाळ्या, शहाजी भोसले, अमित गाताडे आदी उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.